मनसे अध्यक्ष raj thackeray यांना मोठा दिलासा मिळालाय. सांगलीच्या शिराळा इथल्या खटल्यातून राज ठाकरेंची निर्दोष मुक्तता झाली आहे. इस्लामपूर न्यायालयानं हा निकाल दिला असून 2008 मध्ये शिराळा तालुक्यातील शेंडगेवाडी या ठिकाणी रेल्वे भरती प्रकरणी मराठीच्या मुद्द्यावरून आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनादरम्यान हिंसक प्रकार घडला होता. याच प्रकरणी कोकरूड पोलीस स्टेशनमध्ये मनसेच्या जिल्हाध्यक्षांसह राज ठाकरेंच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या खटल्याच्या निमित्तानं सुनावणीसाठी raj thackeray शिराळ्यामध्ये देखील हजर झाले होते. राज ठाकरेंची निर्दोष मुक्तता झाल्यानंतर इस्लामपूरमध्ये मनसेकडून जिलबी वाटून आनंद साजरा करण्यात आला. अधिक माहितीसाठी जाऊया सांगलीतून आमचे प्रतिनिधी आसिफ मुरसल आहेत फोन लाईनवरती. आसिफ, कधीही सुनावणी होती आणि न्यायालयानं निकाल दिला, त्यानंतर काय वातावरण मनसेच्या गोटात?
श्वेता, 2008 मध्ये मनसेनं जी मोहीम राबवली, परप्रांतीच्या विरोधात मोहीम राबवली होती, त्या मोहिमेअंतर्गत शिराळामध्ये इथं आंदोलन करण्यात आलं होतं आणि तहसील कार्यालयावर गाढव मोर्चा काढून तिथं तोडफोड करण्यात आली. या तोडफोडमध्ये तानाजी सावंत सहित मनसे अध्यक्ष raj thackeray यांना सुद्धा आरोपी करण्यात आलं होतं आणि raj thackeray हे वेळोवेळी तारखेस न हजर राहिल्यावर अजामीनपात्र त्यांचे वॉरंट जारी करण्यात आलं. हा खटला शिराळा न्यायालयात चालत होता, परंतु उच्च न्यायालयात म्हणजे माफ करा, शिराळा इस्लामपूर न्यायालयात हे खटला चालत होता आणि त्यानंतर त्या न हजर राहिल्यामुळे त्यांना अजामीनपात्र वॉरंट काढलं होतं आणि त्यावेळी त्यांच्याकडनं वकिलांनी बाजू मांडून आणि हा खटला निर्दोष मुक्तता करण्यात आला. raj thackeray यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत पेढे वाटत आनंद उत्सव साजरा केला. कारण का raj thackeray काही कारणामुळे 2-3 वेळा त्यांना तारीख हजर राहण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्यांनी हजर राहू शकत नव्हते आणि एकदा सुद्धा शिराळ्यात त्यांनी हजेरी लावली. त्यानंतर या खटल्याचं जे काही कामकाज चाललं आणि खटल्याचं कामकाज चालल्यानंतर काल त्यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. श्वेता.
बिलकुल आसिफ, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.